उपवासाचा भगरीचा डोसा आणि उपवासाचा ठेचा आपण आता करणार आहोत. तुम्ही ते बघू शकता किती जाळीदार असा आपला डोसा रेडी झालेला आहे. तर नमस्कार मंडळी, मी कांचन, NAVMI'S KITCHEN MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बघणार आहोत आपण उपवासाचा भगरीचा आणि साबुदाण्याचा डोसा, जो तुम्ही झटपट बनवू शकतात. याच्याबरोबर तुम्ही नवरात्रामध्ये जर खाणार असेल तर डांगरची भाजी किंवा भेंडीची भाजी पण खाऊ शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ते इथे घेतली होती भगर, ती मी 4 ते 5 तास पाण्यामध्ये भिजवून घेतली होती. त्याचबरोबर भिजवलेला साबुदाणा आहे. आता यातलं सगळं पाणी मी काढून घेणार आहे. साबुदाणा आणि भगर मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे आणि बारीक डोश्याचं बॅटर जसं बनवतो तसं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकतात, बारीक असं मी मिश्रण हे ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण एक 10 ते 15 मिनटं मी साईडला ठेवणार आहे. किंवा तुम्हाला घाई असेल तर तुम्ही लगेचसुद्धा हे करू शकतात. त्यामध्ये फक्त चवीनुसार मीठ टाकणार आहे. मीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे 10 मिनटं साईडला ठेवूयात. आता ठेचा बनवायचा आहे तर कढईमध्ये टाकत आहे हिरव्या मिरच्या आणि मिरच्या छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण आता फ्राय करून घेणार आहोत. उपवासाचा आहे म्हणून तर लसूण इथे काय टाकणार नाही आहोत. आणि मिरच्या फ्राय झाल्या का त्या आपण लगेच मी काढून घेणार आहे. मिरच्या भाजून झाल्या की सेम कढईमध्ये टाकत आहे शेंगदाणे आणि शेंगदाणेसुद्धा आपण इथे चांगले भाजून घेणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि मिरच्या ग्राइंड करून घ्यायच्या आहेत. तेलावर टाकत आहे जिरं. उपवासाला जिरं टाकत असेल तर तुम्ही खाऊ शकतात, नाही तर स्किप पण करू शकतात. त्यामध्ये मी टाकत आहे आपला ठेचा आणि छान आता हा फ्राय करून घेऊयात. छान क्रिस्पी होईपर्यंत ठेचा इथे मस्तपैकी मी फ्राय करून घेतलेला आहे. आता आपण डोसे बनवायला घेणार आहोत. तर मी इथे तवा ऑलरेडी गरम केलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. आता ह्यामध्ये टाकत आहे आपलं मिश्रण. तुम्ही ते बघू शकता, तव्यावर टाकल्या टाकल्या मस्तपैकी छान अशी इथे जाळी येत आहे. आता हे व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि एका साईडने आपण हे एक 2 ते 3 मिनटं स्लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे.
इथे तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे कशावर पण भाजू शकतात. मी तेलावरच हा डोसा भाजलेला आहे. तुम्ही इथे बघू शकतात खूप इझिली हा डोसा निघत आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण 2 ते 3 मिनटं हा छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा. तुम्हाला क्रिस्पी डोसे आवडत असेल तर तुम्ही छान क्रिस्पी होईपर्यंत भाजू शकतात किंवा सॉफ्ट डोसे हवे असेल तर साधे सॉफ्टसुद्धा तुम्ही इथे शेकू शकतात. छान असं तापून मस्तपैकी क्रिस्पी होईपर्यंत डोसा भाजून घेणार आहे. नंतर हे काढून घ्यायचं आहे. आता इथे आपला उपवासाचा डोसा पण रेडी झालेला आहे. ठेचा आणि चटणी रेडी झाली आहे. त्यावर उपवासाचा बटाट्याचा चिवडा याची रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर भेटून जाईल. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही का तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.